बिग बॉस मध्ये निकी तांबोळी कशी करते?
बाई.
कसं?
बाई.
काय काय?
तर नमस्कार मित्रांनो, मी आता मी चालले शाळेत. मम्मी चहा करायला लागली. तुमचं चहा पाणी झालं का? आता पप्पा पप्पा का पारुसच आहेत अजून आणि चुब्या पारुस आहे हो का. मी आता शाळेत चालले आणि आता पप्पा आंघोळ करत नाहीत, काय नाहीत, मला शाळेत सोडत नाहीत, काहीच करत नाहीत.
ए करतोय काय बी सांग नको बघ, 2 मिनिटात आंघोळ करतो.
मग करा ना आंघोळ पटशील ना.
हा.
पटशील ना आंघोळ करा ना.
हा हा हा.
मग कशाला एवढा वेळ घालवताय? अ पप्पा.
आव.
आंघोळ करा की.
करतो बाळा, 2 मिनिटं. व्हिडिओ पोस्ट झाला की काम संपत आहे माझं. आंघोळ करतो. 40 झाले ते यार. बरं पिल्या, करतो आंघोळ, 20 मिनिटात आंघोळ करतो. हा, एकच मिनिट हा.
म्हणते तर 8 वाजलेत, नाही तर माझा शाळेचा टाइम होतोय तर तुमची एडिटिंग असतात. चला आता आपण बसूया. बाबा, दोघं ते आता चाललेलं का? पप्पा, ते आता कुत्र चाललेलं का? त्यांनी ना त्याला तिथं ना चावलंय म्हणून तसलं व्हायला लागलं त्याला.
काय करतोय तसं? काय होतं जंब्या?
तिथं लागलंय त्याला.
जंब्या.
तिथं हवा सोडते तो.
परी.
काय?
ती जम्याच्या गळ्यात कोणी बांधलंय?
मागच्या काकाने.
मागच्या काकांनी?
हा.
कस काय बांधलंय? का बांधलं?
बैल पोळा होता म्हणून.
बैल पोळा होता म्हणून?
हा. पप्पा, आम्हाला शाळेत ना मॅडम म्हणलेत की गणपती बनवून मला एका जणांनी बैल आणा, एका जणांनी गणपती आणा, एका जणांनी फुल आणा, एका जणांनी बैल आणा.
हा. आता तू काय नेणार आहे?
गणपती.
गणपती नेणार?
नाहीतर भांडी कुंडी.
तुला येतो बनवाय?
तुम्ही तुम्ही मी बनवायचं आपण. ही मी साडी काढली घे. मी माती आणून देणार.
हा.
मग परत कुठनं माती आणायची?
मा काकाच्या शेतात ना, ती डाळिंबाच्या बागेत ना. हा.
काकाला सांगून जाऊ.
सांगून जाऊ की तुझ्या इथलं माती नेहले म्हणून गणपती बनवायचा. काय बनवायचं? गणपती बनवायचा का बैल बनवायचा?
पप्पा, काकांनी काय केले आज सांगू का?
हां. हां.
तसल्या दोऱ्या, दोन लाकडं घेतले ते आणि तसल्या दोऱ्या बांधल्या त्या.
कसल्या दोऱ्या बांधल्या त्या?
आ पप्पा, तुम्ही काका शेतात चला मग दाखवते. काय केलंय कायच माहिती. आणि पप्पा, आणि त्यांच्या डाळिंबात गाढव येते ती.
मग?
मग मी हाकलते हाकलते हाकलते.
तू?
हा, काकाने मला लक्ष द्यायला सांगितले.
मग काका नाही का?
माग गेलं की लक्ष दे म्हणतोय.
होय, त्याला मग पगार देणार का नाही म्हणा? फुकट काम करू काय म्हणायचं तुझं?
फुकटच करता.
फुकट करते का? डाळिंब खाय देणार आहे काय परत? मग फुकट का करते काकाच काम? त्याला म्हणायचं मी आता राखते, लक्ष ठेवते, पण मला डाळिंब आलं की खायला द्यायची बरं भरपूर.
मी सांगितलं की.
सांगितलंय का?
नाही सांगितलं.
बोलायचं की मला डाळिंब म्हणायचं परत खायला लय मोठी.
मी तर लक्ष देतच नाही टेंगे टेंगे.
कोणाकडं?
त्या शाळांकडं. ओ खूप बाबा पप्पा, त्यांनी म्हैस घेतली.
होय.
हो, असं घुंगरू बांधले. पप्पा, मी काल यायला लागली होती डाळिंबात म्हैस बघाय, तर मग काल म्हैस काय करत होती सांगा? तुंगू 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 असंच करत होती पायाने.
तसं काय करत होते?
काय माहिती, त्याला असं झोपायचं होतं म्हणून.
होय.
आजी झोपून देत नव्हती.
असं?
हा.
होय.
हा. मी म्हणलं बस खाली.
बस खाली.
हा.
ती बिग बॉस मध्ये निकी तांबोळी कशी करते?
बाई.
कसं?
बाई.
<laughs> बाई. का तशी करते का ती?
काय माहिती पप्पा, द्या होती.
कशी करते?
बाई.
बाई, काय प्रकार हा?
हम्म.
का करत असेल का तशी ती?
काय माहिती मला तर.
आ, एकदा करून दाखव बरं. असं कर.
पप्पा थांबा, तुम्हाला दाखवते.
काय दाखवते?
अय्यो, कुठली बांगडी फुटली.
काय?
माझी तर बघा, इकडे तोंड करा.
काय झालं?
तुटली.
कस काय?
काय माहिती.
काय माहिती?
हा.
काय माहिती कशी तुटली मग तुला? तुझी बांगडी तुला माहित नाही का कशी तुटली काय?
मला काय माहिती, असं चेन वडा गेली की तुटलीच.
असं कसं होतं बाळा, चेन वडली की तुटणार असं नाहीच की.
अहो तुटली.
तुटली.
त्याला 50 किरण चिपकवा.
आ.
<laughs> बघा तो का. ओ ओ काय बाळा?
पप्पा, एकदा
या. असली चिवड्या वैताग देते अक्षरशः, जीव कदरून टाकायला लागली बघा.
पप्पा.
आता व्हिडिओ.
पप्पा, मला बोलायचंय.
हा, बोल.
शोगा, ह्या हातातली बांगडी तुटली, ज्या हातात राखी बांधली त्या हातात, या हातातली नाही. पप्पा थांबा, सगळ्यांना मेहंदी दाखवणार.
कुठे?
मेहंदी तर दिसती का?
कशी म्हणाव मेहंदी?
कशी आहे माझी मेहंदी? आता जायला लागली.
हा, साडी कशासाठी घातली बाळा?
सासूबाईसाठी.
तर व्हिडिओ आम्ही बनवतोय लाडक्या बहीण योजनेचा झाला पगार. आपण ह्याच्या आधी पण एक व्हिडिओ बनवला, पण त्याच्यामध्ये कसं झालंय,
पप्पा, मला ब्लॉगिंग करायची.
तुला ब्लॉगिंग करायची?
मला धरा यायला लागले की मम्मीनं मला शिकवलंय की असं धरते मी.
अरे बापरे, एकच मिनिट मी सांगतो. तर आता तू साडी का घातली मला सांगावं लागेल ना. तर आपण पहिला व्हिडिओ घेतला, त्याच्यामध्ये फक्त सासा सुनांचं भांडण दावलंय. तर ह्या व्हिडिओमध्ये काय दावायचंय की सून पागल झाली. कशामुळे पागल झाली, का पागल झाली, तर व्हिडिओ आम्ही तोच बनवतोय. तर तो व्हिडिओ पडणार आहे बघा Audumbar Gaware, सॉरी प्रगती गवारे यूट्यूब चॅनलला. किंवा काय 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 ग बाय, हे बघा, या असंच बोलतोय. बोललेलं तर स्पष्ट कळत नाही, पण बोल ना पिल्या. का बाय काय इकडे काय
पप्पा, इथं कॅमेरा लावा ना आपली.
काय
पप्पा,
काय
पप्पा, ती काय म्हणते सांगा मला बी.
ताव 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 काय काय आ
ग्लास म्हणते, ग्लास.
तुम्हाला कळतंय का? कमेंट करून नक्की सांगा. काय आ
पप्पा, ती काय म्हणते तुम्हाला कळत नाही.
काय वा
म्हणते की साडी नेसायची मला बी.
साडी नेसायची फुल मूड मध्ये मला वाटत नाही झोपला अजून व्हिडिओ बनवून देईल. आ चिव झोपली की आमचं व्हिडिओचं काम चालू असतंय.
पप्पा, द्या की मला ब्लॉग.
आणि चिव उठली की विषय खलास, काम बिम काय नाही. 2 तास झोपती चिव, 2-2.5 तास.
ए ए, पप्पा सांग.
एवढ्या वेळात पटकन व्हिडिओ उरकायचा. ए काय
पप्पा, द्या की मला हे लावून.
काय लावायचं?
हे लावून द्या, मी बोलताव.
आव काय काय अरे बाळा झोप जा की, झोप जा की, व्हिडिओ बनवायचा आहे बाळा. आ आ लय बोलतोय, बोलण्याचा एवढा प्रयत्न करताय पण काय बोलतोय हे कळत नाही.
नाव सांगते. तू बोल ना, तुझं काय नाव आहे?
आ
चावी म्हणते, चावी.
ज्या दिवशी बोलल त्या दिवशी लय हसण्यासारखं असणार आहे.
अरे पप्पा, पप्पा.
काय काय शब्दच हसू येतात आम्हाला. हा एक मिनिट देतो. हा.